हॅलो हा हॅलो हा श्री स्वामी, स्वामी समर्थ श्री स्वामी हा मला खूप आनंद झालाय बर का बोला कुठून बोलताय मी लातूर जिल्ह्यातून बर बर आणि नाव ते माहित आहे तुम्हाला हो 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 मी हाँ। आता अनुभवच ऐकत ऐकत काम करायला होती हो का हो सकाळी उठलं की आधी अनुभवाच लावते आणि ऐकत ऐकतच असते अरे आता मला का मला काय अनुभव आला आला माझं लग्न एक दहा खाली झाले अच्छा अच्छा तेव्हा मला फक्त एवढंच स्वामी समर्थ आहेत आणि मी मला बाकी ते काय अक्कलकोट जाणं येणं ते तसं काही नव्हतं फक्त सरी स्वामी समर्थ म्हणायचं पाहुणे आले त्यावेळेला बाप रे स्वामी समर्थ आम्ही तुझ्या भरोशावर इथं बसायले व खुर्चीवर असं म्हणायचं आणि मग लग्न झाल्यावर पण घरी जाताना पण बालाजी आणि स्वामी समर्थ अरे आणि आश्चर्य की आमच्या घरामध्ये कोणी स्वामी समर्थाची सेवा करत नाही ना, ना कोणी आलं नाही गेलं नाही पण आमच्या खोलीमध्ये स्वामी समर्थ सारामृताची पोती होती हो आणि मी आधी कधी ती पोथी वाचली नाही पाहिली नाही बघा म्हणजे हो। किती स्वामी तुम चाहिए तुम में करता की में सेवा? हो करते मी सेवा काय काय करता ताई स्वामी समर्थाचा जप करते परत स्वामी समर्थाला रोज एकवीस मुजरा घालते अरे आणि मुलांना पण करायला लावते मुलं केवढी आहेत आणि मुलगा आता नववीला जाईल आणि मुलगी सहावीला जाईल अरे वा मुलं करतात करता हो करतात करता रोज पाया पडून जाणं मुजरा घालण अरे मुलगी जप करति अरे वा तिनं पण आधी असं परीक्षेला ते जाताना पाया पडून जायचं अरे माझा पेपर सोपा असू दे म्हणून किती छान आणि मी गेल्या महिन्यामध्येच हे केले स्वामी समर्थाचा पहिला गुरुवार संकल्प केले सगळं झालं पोथी वाचणं झालं सगळं झालं आणि अचानक मध्ये माझा एक भाऊ आला आईस्क्रीमचा पुडा घेऊन आणि ते म्हणलं मग आम्ही म्हणलं की आमच्याकडे फ्रीजच नाही आईस्क्रीम ठेवायला मुलं बाहेर गेले तर येईपर्यंत काय करा मग आमच्या ह्यानी म्हणते चल आणायचं का फ्रीज आणि फ्रीज आणायला गेली माझं नको नकोच म्हणणं होतं की कारण आपण किरायाच्या घरात राहतो दुग सामानाचं वाढवणं नको बरोबर आणि मग पुन्हा फ्रीज आलं एक दुपारी फ्रीज आलं आणि फ्रीज आणायला गेल्यावर माझा मुलगा तिथं ऑटोवाल्याला बोलवण्यासाठी तिथं पोलवर जाऊन थांबला आणि असं पायानं राहिलं तर तिथं स्वामी समर्थाचा फोटो सापडला त्याला अरे बापरे होय पण त्याच गुरुवारी आणि मनी ध्यानी नसताना फ्रीज घेतला अचानक बघा ताई कस आहे ना <laughs> आणि मी स्वामी समर्थाला म्हणलेच होती की मला आज दिवसभरात काहीतरी संकेत दाखवायचा बघा बघा किती सुंदर अनुभव आहे तुमचं घर पण लवकर होईल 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 ताई हुईल, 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 मी स्वामी समर्थांना तेच म्हणले तुमच्याच घरात आम्हाला घेऊन जायचं आमचं घर काय आम्हाला माहित नाही आम्हाला तुमच्याच घरात नाही म्हणते मी खरंय खरे किती माझा मुलगा म्हणला की आई तुझ्या आवडता देव सापडला बघ मग मी म्हणले कोण आहे बालाजी कि आ, स्वामी समर्थ कोण आहे मग ती भाऊ म्हणते माझा कि अगं स्वामी समर्थाने फ्रिज घेऊन आले तुझ्याकडं किती <laughs> <laughs> छान किती छान अनुभवता हा परत दुसऱ्या गुरुवारी असच झालं आमच्या धुनीवालीचं लेकरू घेऊन हो आली होती ती मग मला असं की घरामध्ये कोणी लेकरू आलं कोणी आलं गेलं की मला असं त्याला रिकामं जाऊ द्या वाटत नाही काहीतरी खायला द्यावं बरोबर काहीतरी मग त्या दिवशी असं की घरामध्ये बिस्किट पुडाही नको चिल्लर पैसेही नको आता काय करा बाबा मग ती थोडा वेळ थांबला आणि गेला मग घरामध्ये बॉल होता मी बॉलच दिले त्याला खेळायला आणि उन्हामुळे हे माझे लेकर दुकानात जाऊन काही म्हणलं तर आणत नव्हती मग मला दिवसभर हुर हुर की बाबा आणि ते लेकरू असं आशेनं माझ्याकडे बघायला की मी असं म्हणले काय रे बिस्की पुढा आण भारग मग ते लेकरू एवढं आशेनं बघायला बघायला आणि मग गेलं ते निघून शेवटी मला दिवसभर असं चुट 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 वाटलं की, वाट की बाप रे आज गुरुवार दिवस आणि लेकरू असच गेलं असच गेलं काय स्वामी समर्थ माझं चुकलं का चुकलं का असं चुक चुक सतत दिवसभर वाटलं <laughs> आणि संध्याकाळी अचानक एक लक्ष ही आली मांजरी आली <laughs> आमच्या स्वयंपाक घरात आणि मी स्वयंपाक करायला मागे पाहायले तर, थी मांजरी थी <laughs> पाहा में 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 तर ती मांजरी ती काही कधी येत नाही कधी जात नाही येऊन उग माझ्याकडे पाहिली आहे मग गॅसवर दूध गरम आहे मग मी म्हणले बाई आता हि गरम दूध द्यावं तर तोंडाला चटका बसेल मग मी तिला अशीच मला ते हाड छिर ते गाईला म्हशीला असं ते बोलायचं येतच नाही काय म्हणायचं ते मग मी त्या मांजरीला म्हणते जा बाई जा दूध गरम आहे तुला तोंडाला पोळल अजून तुला पुरणी करायचं कुठे गेलं मला पाप लागल जा जा म्हणून असं केले तर ती लगेच पायऱ्या वर गेली हो आणि मग मला पुन्हा लक्षात आलं की अरे आज गुरुवार आहे आणि मी हिला पण जा जा म्हणले थांब थांब म्हणले तिला थांब म्हणले की ती लगेच थांबली हो लगेच थांबली मग मी पोळीला थोडस तेल तूप लावून तिच्या पुढे ठेवले खाल्ली मग मी म्हणजे आता झाली पोळी आता तू जा म्हणली की मग ती लगेच निघून गेली पुन्हा त्याच्यानंतर तिनं आली सुद्धा नाही बघा किती कमाल ना ताई होयच स्वामी आहेत आपले आहेत आणि आहे। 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 वे। प्रत्येक वेळोवेळी वेड़ दर्शन देते वेळोवेळी नैवेद्याची खिरी खिरीच्या छोट्या छोट्या वाट्या ठेवलेल्या असते तर ते वाट्यातली खीर संपून गेलेली असते वापर माझ्या वहिनीला सांगते वहिनी आज स्वामींनी खीर खाल्ली बघ माझी वहिनी पण भरपूर कर स्वामी करते स्वामीच अरे मला सांगत असते मी तिला सांगत असते असं मैत्रिणी सारखं राहिलं पाहिजे हो हु, आम्ही दोघी जणी आशाच आहेत मी शेअर करते हो हो थँक्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ